नमस्कार, Supriya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया palak paneer. एकदम कमी वेळात तयार होणारं palak paneer. त्यासाठी लागणारे साहित्य, मी ते एक कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. काजू, आलं, लसूण आणि टोमॅटो आपण एकत्र करून पेस्ट करून घेणार आहोत. नंतर एक जोडी पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता पालक आपण पहिल्यांदा ब्लांच करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एक कढईमध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतला आहे आणि अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे. यामुळे आपल्या पालकाचा कलर एकदम चांगला राहतो. तर आता पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण पालक घालून घेणार आहोत. तर आता पालक आपण दोन मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत आणि नंतर आता आपण पालक एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्या बाउलमध्ये मी काही बर्फाचे क्यूब घेतलेले आहेत. एकदम थंड अशा पाण्यात आपण पालक काढून घ्यायचा आहे. तर इथे आपण सर्व पालक असा थंड पाण्यात काढून घेणार आहोत. नंतर एक मिक्सरचं जार घेऊन त्यामध्ये आपण पालक घालून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. आता याची आपण एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता इथे एक कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे थोडेसे तडतडले की त्यामध्ये आता आपण एक तेजपत्ता घालून घेणार आहोत आणि आता हे सर्व चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपण एकसारखा हलवत सतत त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर गोल्डन कलर होईपर्यंत आपण त्याला तेलात भाजून घेणार आहोत. आणि आता आपण त्यामध्ये टोमॅटो, काजू, आलं, लसूण, कोथिंबीर याची केलेली पेस्ट घालून घेणार आहोत आणि ती आपण एकदम तेलामध्ये आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक चमचा धने पावडर घातली आहे. नंतर थोडीशी हळद घालून घेतली आहे आणि आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. तर आता हे सर्व मसाले आपण ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. तर आपण इथे लाल तिखट कमीच वापरायचं आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीचाही वापर केलेला आहे. नंतर ही ग्रेव्ही आपण दोन मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर आता आपण दोन मिनिटांनी ग्रेव्ही ओपन करून बघूया. तर बघा, ग्रेव्ही एकदम चांगली भाजलेली आहे, त्यातून तेल चांगलं सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये तयार करून घेतलेली पालकाची पेस्ट घालून घेणार आहोत. तर इथे मी पालक एकदम चांगला फाईन बारीक करून घेतलेला आहे, तो आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया आणि ग्रेव्हीमध्ये आपण पालक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व बाजूने पालक चांगला मिक्स करून झाला की आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी गरम पाणी घालून घेणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी गरम पाणी त्यामध्ये घालून घेतलं आहे आणि आपण ते आता पा या पालकामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आणि नंतर आता आपण पालक शिजण्यासाठी पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे आणि कमी गॅस करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता आपण पनीर कट करून घेऊ. पनीर आपण अशा मोठ्या मोठ्या क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. तर बघा, मी अशा प्रकारे पनीर कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण पाच मिनिटांनंतर बघा, आपलं पालक एकदम चांगलं शिजलेलं आहे. सर्व बाजूने आपण त्याला हलवून घेऊया आणि आता आपण त्यामध्ये आपण कट करून घेतलेलं पनीर घालून घेणार आहोत. तर आता त्यामध्ये आपण पनीर घालून घेऊया आणि पनीर पालकामध्ये चांगले मिक्स करून दोन मिनिटांसाठी फक्त झाकून ठेवायचं आहे. तर आता दोन मिनिटांनी तडकापळीमध्ये एक चमचा तूप गरम करून घेऊया. त्यामध्ये थोडासा कट करून घेतलेला लसूण आणि एक कश्मीरी लाल मिरची घालून घ्यायची आहे. नंतर थोडासा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि ते आपण ह्या पनीरवर टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पनीरला वरून तडका देऊन घेणार आहोत, जेणेकरून पनीर एकदम टेस्टी असं लाग लागतं. तर अशा प्रकारे आपलं palak paneer तयार झालेलं आहे. तुम्ही त्याला चपाती, नान, रोटी यासोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा आणि Supriya's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.